नमस्कार, मी अमृता, स्वागत आहे तुमचं माझ्या या Recipes katta या चॅनेलमध्ये. तर मंडळी, आज करणार आहे मी गुजराती पद्धतीच्या दुधी भोपळ्याच्या Muthiya. मला ही रेसिपी खूप आवडते आणि खूप छान होतात Muthiya. गुजरातीमध्ये अशा Muthiya करतात. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी मी इथे दुधी घेतला आहे, त्यातला थोडासा दुधी मी काढून ठेवला आहे कारण तो जास्त होता. तर दुधीची पहिल्यांदा सालं काढून घ्यायची. दुधी आधी स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याची सालं काढून घ्यायची आणि त्यानंतर तो किसणीवर किसून घ्यायचा. ह्या Muthiya खूपच छान होतात. दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि पाणी खूप असतं, त्यामुळे ते भूक कमी होत करतं आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हे खूपच फायदेशीर आहे. तर इथे मी दुधी किसून घेतला आहे. त्यानंतर काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. फोडणीसाठी कढीपत्ता लागणार आहे, त्यानंतर चाट मसाला लागणार आहे, जिरं, धणाजिरा पावडर घेतली आहे मी दोन चमचे, तिखट घेतलं आहे आवडीनुसार, हळद, हिंग चिमूटभर, तीळ घेतलेत मी ते फोडणीसाठी सुद्धा आणि मुठियामध्ये घालण्यासाठी सुद्धा, आणि आलं मिरची लसूण पेस्ट घेतली आहे. तर आता आपण त्या मुठियाचं मिश्रण तयार करूया. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये किस घेतला आहे, त्यानंतर त्यात हळद, हिंग टाकायची आहे, तिखट टाकायचं आहे. दुधी भोपळ्यामध्ये फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठता टाळण्यासाठी याची मदत होते. तसंच त्वचेसाठी सुद्धा हे खूप चांगलं असतं. त्वचेला चमकदार आणि तरुण ठेवण्यासाठी मदत करतं. ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो दुधी भोपळ्यामध्ये, त्यामुळे रक्तातल्या साखरेची पातळी नियंत्रणात राहते. तर असा हा दुधी भोपळा शरीराला थंडावा देणारा आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात दुधी भोपळ्याचं जास्त प्रमाणात सेवन केलं पाहिजे. तर असं अशा प्रकारे मी सगळं साहित्य यात घालून घेतलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तीळ आवडत नसतील तर तुम्ही नाही घातले तरी पण चालेल, किंवा अजून तुम्हाला ह्याच्यात काही ॲड करायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता. थोडासा चाट मसाला घातला आहे मी, म्हणजे थोडीशी वेगळी चव येते म्हणून. थोडी साखर घातली आहे, म्हणजे आंबट गोड अशी चव राहावी म्हणून. थोडासा लिंबाचा रस घालणार मी ह्याच्यात आणि चवीनुसार मीठ घालून हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे.
यात मी वन फोर्थ कप बेसन घेतलं आहे आणि एक कप आणि वरती पाऊण कप असं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ही दोन्ही पिठं घालून हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे, त्याचा असा गोळा तरून तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालं आहे. आता मी इथे इडलीचं पात्र असतं त्या त्याच्या प्लेटला मी इथे तेल लावून घेते आहे, म्हणजे ते खाली चिकटणार नाही. आणि इडली पात्र मी पाच ते दहा मिनटं आधी थोडंसं गरम करून घेतलेलं होतं. तर आता हे आपण त्यामध्ये ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनटं आपण हे उकडून घेणार आहोत. इडली पात्रामध्ये करा किंवा कुकरमध्ये करा. तर आता आपण हे पंधरा ते वीस मिनटासाठी शिजवून घेऊया. तर हे बघा, आता आपलं हे मुठियाचं मिश्रण शिजून तयार आहे. त्याच्या आपण आता वड्या पाडून घेऊया, Muthiya करून घेऊया. सुरीला जरासं तेल लावा म्हणजे ते चिकटणार नाही. Muthiya कापून झाल्यानंतर मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यात मी आता मोहरी टाकली आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे, थोडासा हिंग घालायचा आहे. मोहरी जिरं तडतडलं की हिंग घालायचा आणि मग त्यात आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत भरपूर. मी तीळ थोडेसे ठेवलेले होते, ते एक चमचा तीळ आणि भरपूर कढीपत्ता असं घालून आपण ही फोडणी करून घेणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं तीन चमचे वगैरे पाणी घालायचं आहे. आणि म्हणजे ही फोडणी छान होते, खमंग होते. आणि आता त्यात आपण तयार केलेल्या Muthiya घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. वरचेवर मिक्स करायचं, जास्त ढवळायचं नाही, नाहीतर मग त्या Muthiya तुटू शकतात. तर अशा प्रकारे आपल्या Muthiya तयार आहेत. वरून छानपैकी हिरवीगार कोथिंबीर घालून ह्या Muthiya आपण सर्व करणार आहोत. तर ह्या Muthiya तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप छान खमंग आणि अतिशय उत्तम लागतात चवीला. तर गुजराती पद्धतीचे ह्या Muthiya तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक, शेअर, कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आपण भेटूयाच पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.